महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं देण्यात आले निवेदन. सांगली शहर जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज कचरा उठाव करणे आणि औषध फवारणी, धूर फवारणी तसेच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी निवेदन देण्यात आलं.
शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता हरगे यांनी निवेदनामधून सांगितलं आहे की कंटेनरमुक्त महानगरपालिका या उपक्रमामुळे महानगरपालिका क्षेत्रामध्ये कंटेनर ठेवलेले नाहीत. रोजच्या रोज कचरा उठाव केला जात नसल्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साठून घाणीचे साम्राज्य तयार झालं आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया व इतर साथीचे आजार बळावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरामध्ये रोजच्या रोज कचरा उचलण्याचे काम करण्यास आदेश द्यावेत आणि औषध फवारणी तसेच संध्याकाळी धूर फवारणी तात्काळ सुरू करावी अशी विनंती या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मिरज शहराध्यक्ष शारदा माळी, सांगली कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ, कुपवाड कार्याध्यक्ष संगीता जाधव, शहर जिल्हा सरचिटणीस शीतल सोनवणे, सचिव परवीन फकीर, वर्षा लठ्ठे, उज्ज्वला निकम, फैरुजा जमादार यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.